नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, तुम्ही शेवंती पीक बघताय, अर्थात हे पाठीमागील जे आपलं शेवंती पीक आहे, या शेवंती पिकाला आता चांगल्या पद्धतीमध्ये कळी धरायची अवस्था आहे, चांगल्या पद्धतीने फुटवे झालेत, ग्रोथ झालेत, वाढसुद्धा आहेत. तर चांगल्या पद्धतीने फुलं निघाली पाहिजे, तर निश्चितच याच्यावरती आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये उत्पादन कशा पद्धतीने वाढवता येईल हे आपण आज या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यासाठी निश्चितच हा छोटासा व्हिडिओ आहे, संपूर्णपणे शेवट शेवटपर्यंत पहा, समजून घ्या. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. मित्रांनो, ही शेवंती लागवड आहे, अर्थात ही शेवंती लागवड आपण बिगर मल्चिंग आहे. बिगर मल्चिंगमध्ये ही मेघना ऑरेंज हा वाण आहे, ही जात आहे. तर या मेघना ऑरेंजला या ठिकाणी मल्चिंगची गरज लागत नाही, पण ऐश्वर्या असेल किंवा सेंट व्हाईट आहे, भाग्यश्री असेल तर यांना मल्चिंग पेपरची खूप गरज आहे. तर आपण या करत असताना या ठिकाणी मेघना ऑरेंज या जातीचं लागवड केली, साधारण आपण आठ हजार हुंडी या ठिकाणी लावलेली आहे. तर या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये पिकांचे जे आता तुम्हाला फुलकळीची अवस्था आहे किंवा फुलं निघायची जी अवस्था आहे, याच्यामध्ये न्यूट्रिशनमध्ये आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये वनिता ॲग्रोकेमिकलचं जिप्सॉल हा जो प्रोडक्ट आहे, याच्यामध्ये थायो थायोकॅल सल्फेट हा मोलिक्युल जो आहे तो आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे की जेणेकरून चांगल्या पद्धतीने फायदा होईल. याच्यामधून आपल्याला कॅल्शियम पण जाणार आहे, सल्फर पण जाणार आहे, कारण आत्ता ह्या स्टेजमध्ये, या फ्लावरिंग स्टेजमध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये फुलांची संख्या लागली पाहिजे, फुलांचं उत्पादन वाढलं पाहिजे. किंवा दुसरा एक ऑप्शन जर म्हटलं तर निश्चितच आपण या ठिकाणी कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन हा सुद्धा ॲप्लिकेशन देऊ शकतो आणि दोन दिवसानंतर ना पुन्हा ॲप्लिकेशनमध्ये या ठिकाणी सल्फर देऊ शकतो. म्हणजे दोन्ही पण कॉम्बिनेशन या ठिकाणी जाईल, कॅल्शियम पण जाईल आणि सल्फरचं पण जाईल. तर शक्यतो कॉम्बिनेशन एकत्रमध्ये पण आहे आणि वेगवेगळं घेतलं तरी चालतील. कॅल्शियम नायट्रेट बोरॉन आत्ता द्या, परत दोन ते चार दिवसाच्या गॅपनंतर ना तुम्ही परत त्या ठिकाणी सल्फरचं ॲप्लिकेशन करू शकता. म्हणजे ह्या पद्धतीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी ते नियोजन करून घ्यायचे. हे आपल्याला सॉईल ॲप्लिकेशनच्या माध्यमातून खूप गरजेचं आहे आणि न्यूट्रिशन आपली कम्प्लिटली तेरा चाळीस तेरा या ठिकाणी कंटिन्युटी चालू ठेवा आत्ताच्या. त्याच्यानंतर ना फवारणीच्या अवस्थेमध्ये या ठिकाणी जास्त करून आळीचा प्रादुर्भाव, व्हाईट फ्लाय म्हणजेच पांढरी माशी राहणार आहे. तर व्हाईट फ्लायसाठी पॅगासस चांगल्या कंपनीचा, सिजंटा कंपनीचा आहे, चांगल्या कंपनीचा आहे, ते वापरा. पॅगासस पंचवीस ग्राम पंपाला अडीचशे ग्राममध्ये दहा पंप होतील. त्याचबरोबर नीम ऑइल, नीम ऑइलमध्ये बायोबिटर आहे, सगळं जास्त प्रमाणामध्ये कडू करणार आहे, ते आपल्याला वापरायचे. आणि करप्यासाठी आपण बरीचशी औषधं वापरलेली आहेत, पण अजूनही करपा आपल्याला कुठं पण दिसत नाही आहे, पण प्रिव्हेंटिव्ह स्वरूपामध्ये या ठिकाणी प्रिव्हेंटिव्ह आता वातावरण थोडंसं चेंजेस होत राहते. तर या ठिकाणी मॅटलॉजिकल आणि जटायू प्लस कासुबी या ठिकाणी हे तीन कॉम्बिनेशन वापरायचे आहेत, कारण आता वातावरण थोडंसं चेंजेस आहे, ढगाळ वातावरण होत राहतं, पाऊस पडण्याचे सुद्धा कुठेतरी चान्सेस राहू शकतात, दमट क्लायमेट होते. तर त्या ठिकाणी मॅटलायजिकल, जटायू आणि कासुबी हे कॉम्बिनेशन घ्या. आणि फ्लावरिंगसाठी या ठिकाणी इसाबियन जरी वापरलं किंवा फांटॅक प्लस जरी वापरलं तरी चालणार आहे. आणि स्टिकर हे महत्त्वाचं कंपल्सरी आहे, प्रत्येक फवारणीमध्ये आपल्याला कंपल्सरी स्टिकर वापरायचं आहे. तर एक फवारणीचं ॲप्लिकेशन आणि एक याचं आपलं सॉईल ॲप्लिकेशन ते सांगण्याचा प्रयत्न केला आहे. निश्चितच ते तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा आहे. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.